नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, धनतेरसच्या दिवशी इथे तुम्हाला ठेवायचे आहे अकरा रुपये. हो मित्रांनो, धनतेरस धनत्रयोदशीचा दिवस, दिवाळीचा दुसरा दिवस. यावर्षी धनत्रयोदशी धनतेरस अठरा ऑक्टोबर शनिवारच्या दिवशी आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरीचे पूजन, त्यासोबतच कुबेराचे पूजन आणि लक्ष्मीचे पूजन करतो. हा दिवस आरोग्यासाठी, धनसंपदा मिळवण्यासाठी, सुख समृद्धी मिळवण्यासाठी विशेष मानला जातो. या दिवशी आपण डायरीचे पूजन, वहीचे पूजन, दुकानाचे पूजन, बिझनेसचे पूजन, घरामध्ये घरातल्या वस्तूंचे, शुभ वस्तूंचे पूजन, किमती वस्तूंचे पूजन करत असतो. यासोबतच आपण अकरा रुपये ठेवून सुद्धा पूजन करायचे आहे, कारण अकरा रुपये ही शुभ रक्कम आपल्या हिंदू धर्मात मानली जाते. अकराच्या बदल्यात तुम्ही एकशे एक घेऊ शकतात, एक हजार एक घेऊ शकतात, एकावन्न घेऊ शकतात, पाचशे एक घेऊ शकतात, पण अकरा रुपये सगळ्यांना जमतील म्हणून अकरा रुपये. तर धनतेरसच्या दिवशी तुम्ही पूजा करणार असाल तर त्या पूजेमध्ये अकरा रुपये तुम्हाला ठेवायचे आहेत आणि पूजा करणार नसाल तर अकरा रुपये देवघरात ठेवायचे आहे. हळद, कुंकू, अक्षत, फुलं वाहून त्या अकरा रुपयांचे पूजन करायचे आहे आणि लक्ष्मी मातेचे पूजन करायचे आहे, कुबेर भगवानचे पूजन करायचे आहे. लक्ष्मीचे स्तोत्र म्हणजे श्रीसुक्त आपण त्या पूजेसमोर म्हणजे धनतेरसच्या पूजेसमोर किंवा देवघरासमोर बसून वाचायचे आहे, जे नित्यसेवा या पोथीत दिलेलं आहे. हे अकरा रुपये धनतेरसची पूजा झाल्यानंतर लक्ष्मीपूजनात सुद्धा आपण जी पूजा मांडणी करू त्या पूजा मांडणीत हे अकरा रुपये तुम्हाला ठेवायचे आहे. हेच अकरा रुपये ठेवायचे आणि लक्ष्मीपूजनात सुद्धा त्या अकरा रुपयांचे पूजन करायचे आहे. नंतर लक्ष्मीपूजन सुद्धा झाले, मग नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण सगळी पूजा लक्ष्मीपूजनाची उचलू तेव्हा हे अकरा रुपये आपण आपल्या पाकिटात बरकत म्हणून ठेवायचे आहे. दुकानाच्या गल्ल्यात ठेवू शकतात किंवा आपली तिजोरी असेल तर तिजोरीत ठेवलं तरी चालेल. जर कर्ता पुरुष असेल, एकमेव कर्ता पुरुष असेल तर त्याने स्वतःजवळ ठेवावं, त्याची इन्कम वाढते, बरकत होते, त्याच्याकडचा पैसा खर्च कमी होतो. म्हणून हे चमत्कारी लक्ष्मीचा आशीर्वाद, कुबेराचा आशीर्वाद म्हणून हे अकरा रुपये आपण पूजायचे आहे आणि आपल्या घरात ठेवायचे आहे. नक्की करा, खूप चमत्कारी आणि लाभदायक उपाय आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.